केरळमधलं मुन्नार फिरून झाल्यानंतर आम्ही उतरलो अलप्पीला. अलप्पीचं वैशिष्ट्य म्हणजे तिथे श्रीनगरमधील दल लेकमध्ये जशी बोटिंग आहे तसं असतं आणि तिथं हा आम्ही पदार्थ चाखला. त्यानंतर गेलो बोटिंगचा अनुभव घ्यायला. जम्मू काश्मीरमधील काश्मीरमधील जर श्रीनगरला कोण गेला असाल तर तिथं तुम्हाला शिकारा राईड अनुभवायला मिळते. त्याचंच मोठं रूप म्हणजे हे अलप्पीचं बोटिंग. कारण इथली नदी किंवा जो काही तलाव आहे तो फार मोठा आहे, म्हणजे याचा एरिया खूप आवाका मोठा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला दिवसभर एक तास, दोन तास, तीन तास तुमच्या इच्छेनुसार आत तुम्हाला बोटीतून फिरवलं जातं. बोटीमध्ये सर्व सोयी असतात. एवढ्या एवढ्या काही मोठ्या बोटी आहेत की जिथं तुम्हाला राहायचीसुद्धा सोय केली जाते. त्या बोटमध्येच तुम्ही राहायचं आणि दिवसभर ते तुम्हाला यातून फिरवणार आणि अनुभव खूप चांगला आहे. तिथं आत पुढं जिथं नेलं जातं तिथं लोकंसुद्धा आहेत, तीच तिथं पुढं जरा शेती पण करतात. तिथं हॉटेल पण आहेत खाण्यापिण्यासाठी. म्हणजे एक प्रकारे वेगळा आणि नाविन्यपूर्ण अनुभव अनुभव घ्यायचा असेल तर अलप्पीचं हे बोटिंग किंवा केरळमधलं बोटिंग तुम्हाला करावंच लागेल. त्यामुळे आम्ही पण तिघांनी मिळून हे बोटिंग करायचं ठरवलं. मजा पण येत होती आणि अनुभव पण चांगला होता. हे बघा, अशासुद्धा बोट असतात तिथं आणि अशी पलीकडे तुम्हाला मोठमोठे हॉटेल दिसतात. त्याचबरोबर ह्याच्यापेक्षा लहान आकाराच्यासुद्धा बोट आहेत आणि ह्याच्यापेक्षा मोठ्या आकाराच्या सुद्धा बोट आहेत. आता ही तुम्हाला इथं पुढे दिसल्यानंतर एक बोट दिसेल. त्याचबरोबर हे आता हे बोटिंगमध्ये राहायची सोयसुद्धा केली आहे. बघा, हे बघा, ही काठावर लावलेली जी बोट आहे त्याच्यामध्ये लोकं राहतात. अशी बदकं मस्तपैकी फिरत असतात. ही मोठमोठी नारळाची झाडं आणि त्या निसर्गाच्या सानिध्यात राहण्याचा अनुभव हा काही वेगळाच आहे. त्यामुळे हा अनुभव प्रत्येकानं काहीही करून घ्यावा. केरळचा निसर्ग तर अप्रतिम आहे आणि ती निसर्गाशी संबंधितच प्रवास आणि त्यांची वाहतूक किंवा त्यांची जी कामं आहेत ती निसर्गाशी संबंधितच आहेत. म्हणजे त्यांचा व्यवहारसुद्धा याशी संबंधित आहेत. त्यामुळे केरळचं हे वैशिष्ट्य वेगळं आहे. हे बघा, इतकी मोठी नारळाची झाडं, इतकं हे निसर्ग सौंदर्य. हे बघा, तिथंच लोकं राहतात, ती त्यांच्या उदरनिर्वाहाचं पण साधन तेच आहे. हे पाणी, इथली मासेमारी, इथली वाहतूक, म्हणजे एक गावच तिथं वसलेलं आहे. ही बघा, ही केवढी मोठी नाव आहे बघा. ह्यामध्येच लोकं जवळपास पंधरा ते वीस कुटुंब आरामशीर राहू शकतात, एवढी मोठी नाव आहे.
आपका निकालना है क्या?
मी असा निवांत बसलो होतो त्यावेळी माझ्या डोक्यात विचार आला की आमच्या ज्या बोटीचे मालक आहेत त्यांना त्यांच्या भाषेत काहीतरी आम्हाला संदेश द्यायला लावूया. त्यामुळे मी त्यांना त्यांच्या मल्याळम भाषेत आवाहन केलं की तुम्ही अलप्पीला या असं सगळ्यांना आवाहन करा. त्यानुसार त्यांनी काय म्हटलं ते तुम्हीच ऐका आणि मला सांगा.
ആലപ്പുഴയിലെ എൻ്റെ ബോട്ടാണ്. എൻ്റെ പേര് രാജീവ്. ആലപ്പുഴ
ए हाँ हाँ, ओके,
ആലപ്പുഴയിലെ എൻ്റെ ബോട്ടാണ്. എൻ്റെ പേര് രാജീവ്. ബസ് സ്റ്റാൻഡ്, ആലപ്പുഴ ബസ് സ്റ്റാൻഡിനടുത്ത് വന്നാൽ എന്നെ കാണാൻ പറ്റും. ഹായ്.
thank you.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा.